बातमी आहे राजकीय वर्तुळातून Supriya Sule यांच्या संदर्भात. Supriya Sule यांच्या मुख्यमंत्री पदाचं स्वप्न भंगलं का असा सवाल उपस्थित झालेला आहे. शरद पवार यांनी केलेल्या ताज्या वक्तव्यामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या. पवार म्हणतायत राशपामध्ये मुख्यमंत्री पदाचा दावेदार नाहीये आणि पवारांच्या याच वक्तव्यामुळे आता Supriya Sule यांच्या मुख्यमंत्री पदाचं स्वप्न भंगलेलं आहे का असा सवाल उपस्थित होतोय. तर पवारांच्या पक्षामध्ये मुख्यमंत्री पदासंदर्भात नक्की काय घडतंय पाहूयात. शरद पवार महाराष्ट्राचे चार वेळा मुख्यमंत्री झाले. शरद पवारांच्या व्यतिरिक्त कुटुंबात कुणीही मुख्यमंत्री झालं नाही. संधी असतानाही एकोणीसशे नव्याण्णव मध्ये राष्ट्रवादीने मुख्यमंत्री पद सोडून दिलं. मुख्यमंत्री पदाची वाट पाहत अजित पवार कंटाळले. कंटाळलेल्या अजित पवारांनी वेगळी वाट चोखाळली. अवघ्या महाराष्ट्राला असं वाटलं की शरद पवार मुलीला मुख्यमंत्री बनवू इच्छित आहेत. महाराष्ट्राला पहिली महिला मुख्यमंत्री मिळावी असेही पवार म्हणाले. तर सध्या काँग्रेस मुख्यमंत्री पदासाठी आग्रही आहे. राशपा महिला सर्वात छोटा पक्ष राहील अशी चिन्ह दिसत आहेत. मुख्यमंत्री पद सध्या दूर असल्याने पवारांनी दावा सोडलाय.
महाविकास आघाडीमध्ये मुख्यमंत्रीपदाचा उमेदवार घोषित करण्याच्या बाबतची चर्चा सध्या थांबवावी अशी भूमिका काँग्रेसनं घेतली आहे. ज्यात उद्धव ठाकरे जास्त आग्रही आहेत, त्यांना प्रत्युत्तर करू नये अशी भूमिका काँग्रेसनं घेतली आहे. आता शिवसैनिक उद्धव ठाकरेंकडे आग्रही आहेत की मुख्यमंत्रीपदाचा उमेदवार आधी जाहीर करायला सांगावा तिन्ही पक्षांच्या समन्वय समितीला.
असे माझ्या पक्षापुरतं मी सीमित सांगू इच्छितो की आमच्याकडे कोणाला इंटरेस्ट नाही, आमच्याकडून कोणाला प्रोजेक्ट करायचं नाही.
मला असं वाटतं की महाविकास आघाडीमध्ये कुठलाही ताळमेळ नाही, पण पवार साहेबांनी एक चांगला डाव टाकलाय. उद्या निवडणुका झाल्यानंतर सत्तेसाठी जेव्हा हे बसतील तेव्हा मात्र पवार साहेब पुन्हा आपला दावा निश्चित खेळतील, वेगळा डाव खेळतील. कारण पवार साहेबांच्या पोटामध्ये एक असतं आणि ओटामध्ये एक असतं. आज जरी त्यांनी आपली माघार घेतली असली तरी भविष्य पाहता यामागे, यामागे फार मोठी रणनीती असावी हे नक्कीच.